नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. असेच आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ येतात, माहितीपूर्ण असतात, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, आता सध्या डाळिंबाचे बाजार खूप वाढलेले आहेत, जास्त बाजारभाव आहेत आणि व्यापारी जे आहेत तर ते थेट आता शेतकऱ्याच्या बांधावरती माल खरेदी करण्यासाठी येत आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांक माल आहे त्यांनी आपल्या मालाचा योग्य भाव मिळेल याची काळजी घ्यावी आणि त्या पद्धतीनेच आपल्या मालाचे व्यवहार करावेत. तर बाजारामध्ये आता सध्या डाळिंबाला खूप मागणी आहे, पण मालाचा तुटवडा आहे, म्हणजे मालच नाही आहेत. तर ज्यांच्याकडं माल आहेत त्यांनी मित्रांनो आपल्या बागाची काळजी घ्या, पावसापासून तिचं संरक्षण करा, झाडावरती डाग वगैरे येणार नाही याची काळजी घ्या, फळांवरती डाग येणार नाही याची काळजी घ्या, वेळोवेळी जास्त फवारे घ्या आणि आपली बाग मित्रांनो चांगली पिकवा. तर कारण सांगतो तुम्हाला मित्रांनो, अजून याहीपेक्षा अजून एक 15-20 दिवसामध्ये खूप बाजार वाढणार आहे. जवळपास जाग्यावरती एक अंदाज, जवळपास जाग्यावरती शेतकऱ्याच्या शेतावरतीच 150-200 रुपये किलो जाग्यावरच व्यापारी खरेदी करतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे मित्रांनो. कारण बागाला आता सध्या डाळिंब राहिलेलं नाही आहे कुठंच, कारण जे जानेवारी फेब्रुवारीची जी मित्रांनो जे डाळिंब बहार धरला होता तो जवळजवळ आता सर्व बहार तुटून गेलेला आहे, माल तुटून गेलेला आहे. त्याच्यामुळे आता डाळिंबाला खूप मागणी वाढलेली आहे. तर मित्रांनो नक्कीच आपण आपल्या बागाची काळजी घ्यावी. तर पहा मित्रांनो, आमचा माल हा जवळपास सर्व तुटून गेलेला आहे. आता झाडं सगळे आमची मोकळी झालेली आहेत, पण तरी पण व्यापाऱ्यांचे फोन येत असतात, माल असेल तर सांगा कुणाकडे. तर जवळपास आमच्या इकडचे सगळ्याच बागा रिकाम्या झालेल्या आहेत, सर्व बागा तुटून गेलेल्या आहेत. तर मित्रांनो आता आमचं पुढील नियोजन चालू झालेलं आहे बागासाठी. तर पहा आपण सर्व याला टोटल तणनाशक मारून घेतले. बाग एक 8-10 दिवस झाले हा तोडून गेलेला.
याचे फळं काढलेले आणि आता बघा साफसफाई चालू आहे. तर बघू शकता सर्व बागाला तणनाशक मारलेलं आहे. तर तणनाशक मित्रांनो बागाला मारताना काळजी घ्यायची आहे, वरती झाडावरती उडणार नाही याची काळजी घ्यायची. आणि शक्यतो ज्या वेळेस आपला बाग रिकामा खाली असेल अशाच वेळेस बागामध्ये तणनाशक मारायचं आहे. ज्यावेळेस आपल्याला बाग धरायचा आहे किंवा धरलेला आहे अशा वेळेस बिलकुलसुद्धा तणनाशकचा वापर करू नका, कारण त्यावेळेस तणनाशक चालत नाही, त्याची वाफ वगैरे बसते आणि मग पुढं सेटिंग वगैरे फळांना वगैरे प्रॉब्लेम येतो. तर मित्रांनो अशा पद्धतीचा आपल्या बागाला माल होता, हे पाहू शकता एक अर्धं फळ राहिलेलं आहे. तर हे सगळं टोटल आता आपलं हे चुकून राहिलेले फळं आहेत. तर अशा पद्धतीची क्वालिटी होती आणि जवळपास आपल्याला 110-20 रुपये रेट जागेवरती प्रति किलो मिळालेला आहे. तर आता सध्यासुद्धा खूप बाजारभाव आहे, तर शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी आणि मालाचा तुटवडा असल्यामुळे डाळिंबाच्या मागणीमध्ये खूप वाढ झालेली आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आपल्या बागाची काळजी घ्यावी. अशीच आपल्याला वेळोवेळी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपले बाजारसंबंधी किंवा इतर माहिती संबंधित नक्की माहिती मिळत जाईल. तर मित्रांनो चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा. आपण कुठून पाहताय ते पण सांगा. जवळपास मित्रांनो आपली ही 2000 डाळिंबाची झाडे आहेत आणि आता बघा तणनाशक वगैरे मारून घेतलेलं आहे. आता हे तणनाशक मारल्याच्यानंतर अजून छाटणी वगैरे याची करून घ्यायची आणि छाटणी झाल्याच्यानंतर मित्रांनो याला खतं वगैरे भरायचं, म्हणजे पुढं सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये नोव्हेंबरमध्ये आपल्याला परत ही बाग धरण्यासाठी जसं पुढचं वातावरण असेल त्या वातावरणाच्या नुसार बाग आपल्याला पुन्हा धरायची आहे. तर त्या पद्धतीनं आता पूर्वनियोजन म्हणून खत वगैरे घालण्याचं काम चालू आहे, करणार आहे थोड्याच दिवसात छाटणी वगैरे. तर आता पहिली तयारी म्हणजे आता फक्त ही गवत खूप झालेलं होतं, त्याच्यासाठी आपण हे पहा पूर्ण टोटल तणनाशक मारून घेतलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याकडे जर झाडे वगैरे असतील, फळबागा असतील तर त्याची वेळीत नियमित काळजी घ्या. आणि पुन्हा एकदा सूचना करतो की ज्यांच्याकडे आता 8, 10, 15 दिवसात महिन्यात ज्यांचे बाग तुटायला आहेत त्यांनी पावसापासून बागाचे संरक्षण करावे. आणि मित्रांनो खूप बाजारभाव मिळणार आहे, सोन्याचा भाव डाळिंबाला येणार आहे, तर आपल्या बागाची काळजी घ्यावी एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. तर मित्रांनो ठीक आहे, असो व्हिडिओ कसा वाटला माझा नक्की एक कमेंट करून सांगायचे आहे. आपल्याकडे किती झाडे आहेत ते पण कमेंट करून सांगा. काही चुकलं असेल तर माफी मागतो आणि आपल्या बागाची आपण काळजी घ्या. तर ठीक आहे, असो व्हिडिओ इथं मी समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.